चला नमस्कार ताईंनो दादा नमस्कार. अत्यंत महत्वाचे अपडेट आलेले आहे. ठीक आहे, खूप महत्वाचे अपडेट आहे. आता जस्ट 10 करेक्ट बरोबर 10 वाजता तुमचे पैसे जमा झाले पालघर जिल्ह्याचे. ठीक आहे, हा सोलापूर जिल्हा बरोबर 10 वाजता एक मिनिटही 10:30 पर्यंत पैसे जमा होणार म्हटले तुम्हाला. आता ज्या ज्या महिलांनी चला ठीक आहे, चला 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 ठीक आहे, ओके. सोलापूर जिल्हा, चला सोलापूरवाले पटकन दिवशी चेक करा आलेले आहे. तुम्हाला सांगितलं रात्री 10:30 वाजेपर्यंत पैसे जमा होणार आहेत. ज्या महिलेला उर्वरित एक रुपयाही तुमच्या खात्यात जमा होणार नसेल किंवा झाला नसेल काळजी करायची गरज नाही. सांगितले वारंवार पुन्हा व्हिडिओ त्यासाठीच घेतो कारण अनेक जण खूप कमेंट करतायत व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी. हा चलो ठीक आहे, ओके ओके, हाय हॅलो हॅलो, चला नाही आले सगळ्यांनी बघा, तुम्हाला आले नसतील काळजी करू नका. राहिलेल्या ज्या महिला आहेत सगळ्या सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. फक्त काही सेकंद आता वेट करा, एक 20 एक मिनिटं वेट करा. ठीक आहे, तोपर्यंत वाट बघा, त्याच्यानंतर अजिबात वाट बघू नका, पैसे येणार नाही, पैसे येणार नाहीत दादांनो. चला बुलढाणा जिल्हा आले नाही तर बुलढाण्याचे सुद्धा येणार आहेत. काही सेकंद म्हणताय काही मिनिटं वाट बघा, 10:30 पर्यंत शेवट खात्यात पैसे येणार आहेत. त्याच्यानंतर ज्या ज्या महिलेला एक रुपया मिळाला असेल त्यांनी सोडून द्या, आज मिळतील. उद्याच्याला <clears throat> weight करा. आणि तुम्ही जर न्यूज चॅनल बघत नसाल तर नक्की न्यूज चॅनल बघा, न्यूज चॅनल बी बघा. त्या ठिकाणी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी आज काय स्टेटमेंट केले, राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज काय स्टेटमेंट केले, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आज काय स्टेटमेंट केलं हे सुद्धा तुम्ही बघा. कशा संदर्भामध्ये बाकी नाही सांगेल मी तुम्हाला, फक्त लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात त्यांनी काय काय अपडेट दिलेलं आहे, काय म्हटलेलं आहे ते सुद्धा एकदा सांगा. आणि महिला बालविकास मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी काम सुरू आहे, पैसे पाठवले, जमा झाले, जमा होत आहेत. त्याच्यानंतर अजित पवारचं स्टेटमेंट आहे, उर्वरित ज्या महिला राहिल्या त्यांचे पटकन लवकर पैसे वाटप करा. महिला बालविकास मंत्र्यांना सुद्धा आदेश दिले आणि महिला बालविकास खाता जे आहे, ज्या खात्याच्या मार्फत ही योजना राबवली जाते त्या खात्याला सुद्धा माननीय अजित पवार यांनी काय केलेलं आहे, आदेश दिलेला आहे. ज्या कुठल्या महिला राहतील आता त्या महिलांना जे पैसे, शक्यतो ह्या महिला अशाच आहेत ज्यांनी शेवटी शेवटी फॉर्म भरलेले आहेत किंवा लवकर काही महिलांनी फॉर्म भरले असतील. बघा सिद्धेश बाणे दादा तुम्ही एकले नाही, तुमच्यासारख्या अनेक महिला आहेत ज्या वैतागल्या, खूप वैतागल्या, कारण की त्यांची जी मैत्रीण आहे, त्यांची काकू आहे, शेजारीण आहे, शहरात राहत असेल शहरातले, गावात राहत असेल तर गावातल्या ज्या महिला आहेत, जे पाहुणे आहेत, ठीक आहे, त्यांना पैसे आले, त्यांच्या मागून फॉर्म भरून आले.
पहिले सुद्धा 3000 आले ते पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात जे काय असेल ते, त्याच्यानंतर पुन्हा त्यांना आता 1500 रुपये आले, पण या महिलांना 1 रुपया आला नाही. याचं कारण एकमेव आहे, तुमच्या संदर्भामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहे. आणि आज सुद्धा महिला बालविकास मंत्र्यांनी सांगितलंय की आम्ही 1 कोटी 87 लाख महिलांना पैसे पाठवले. त्याच्यातल्या ज्या महिला आहेत, अनेक महिला, लाखो महिला आहेत ज्यांचं आधार सीडिंग त्यांना कसं आधार सीडिंग करायचं हे माहित नाही, त्यांनी केलेलं सुद्धा नाही. बँकेत लिंक केलं का फक्त हो म्हणतात केलेलं आहे, ऍक्टिव्ह नसतं आणि पैसे जे आम्ही पाठवतो त्यांच्या खात्यापर्यंत पोहोचत नाही. हे आजचं विधान आहे. ठीक आहे, 1 कोटी 87 लाख महिला त्यांनी आजचं सांगितलंय. बाकी ज्या उर्वरित महिला आहेत त्यांना पैसे पाठवले, पाठवत आहोत आणि पाठवले जात आहे. ठीक आहे, म्हणजे राहिलेले जे काय तुमचे पैसे असणार आहेत ते सुद्धा, त्याच्यासोबत नवीन तुमचं दिवाळी बोनस सुद्धा सांगितलं. मुख्यमंत्री असतील, अजित पवार असतील, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री, त्यांनी तर आज घोषणा केली. या भावाकडून बहिणीला दिवाळीची ओवाळणी मिळणार आहे. एक 8 दिवसामध्ये तुम्हाला पुढच्या 2 महिन्याचे पैसे मिळतील. आता 8 दिवसामध्ये का बरं म्हणतोय, कारण की साधारणतः 10 किंवा 11 किंवा 12 ह्या 3 दिवसामध्ये निवडणुका जाहीर होतील आणि ज्या दिवशी निवडणुका जाहीर होतात त्या दिवशी सरकारी कामं पूर्णपणे बंद असतात. सरकारी जो लाभ देतात, सरकारी तुम्हाला ज्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जे काही पैसे मिळतात, ज्या काही योजना असतात, सर्व निवडणूक होऊन नवीन सरकार शपथविधी होत नाही तोपर्यंत पूर्णपणे बंद म्हणजे बंद असतं. म्हणजे साधारणतः ऑक्टोबरच्या 10 ते 12 तारखेपर्यंत जर घोषणा झाली असेल तर त्याच्यानंतर नोव्हेंबर महिना आहे, ऑक्टोबर झाल्यानंतर नोव्हेंबर आहे, या नोव्हेंबरमध्ये निवडणुका आहेत, त्याचा निकाल आहे आणि जे नवीन सरकार येईल डिसेंबरमध्ये समजा, तर ते साधारणतः मग तुम्हाला हे जे पैसे ते आत्ताच जाहीर करतील, कारण निवडणूक आहेत, निवडणुकीमध्ये फायदा होणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे अनेक महिला आहेत ज्यांना रोज मी सांगतोय पैसे येतील, पण रोज पैसे येतच नाही, ते वाट बघतायत, आशेने वाट बघताय, चेक करताय, आता मेसेज आला का, आता बॅलन्स चेक करूया, ठीक आहे मेसेज नाही आला तर बॅलन्स चेक करूया, परंतु ते अक्षरशः वैतागून गेल्यात, त्यांना पैसे तर आले नाहीये, त्यांचा प्रॉब्लेम काहीच नाही तर पैसे आले नाही, परंतु तुमचा काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असेल असं महिला बालविकास मंत्र्याचं म्हणणं आहे. तर त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्या ठिकाणी कार्य करत आहोत, आमचा टेक्निकल स्टाफ युद्ध पातळीवर कार्य करतोय. आज अनेक महिलांच्या खात्यात, लाखो महिलांच्या खात्यात आम्ही पैसे जमा केले, आता सुद्धा काही महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. ऑनलाईन फॉर्म भरायचे बंद झाले का? प्रसाद येवले जाता ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही, आता फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकेलाच फॉर्म भरता येतात, बाकीच्यांना फॉर्म भरता येत नाही. गौरव पाटील सर माझे अजून आले नाहीये, 2 फॉर्म आईचा आणि बायकोचा, 1 रुपया पण आला नाही. दादा तुमचे आधार सीडिंग आहे का एकदा चेक करा, येतील पैसे. आज 10:30 साधारणतः अजून 20 मिनिटापर्यंत येतील, आणि जर नाही आले तुम्हाला पैसे तर उद्याच्याला येतील.
अहमदनगरचे पैसे आले आहे 1500 रुपये. अशोक ओके, welcome दादा. सर राहुल आहे सर, 4 सप्टेंबरला अप्रूव्ह झालाय पण अजून एक रुपया आला नाही. सोलापूरवाले बघा, सोलापूरवाल्यांचे आता आले बरं का, साधारणतः 10 वाजता सोलापूरचे पैसे आले. अनेक महिलांचे स्क्रीनशॉट आहे, आता दाखवतो तुम्हाला मी ते स्क्रीनशॉट सुद्धा. ज्या ज्या महिलांचे आले सोलापूरवाल्यांचे त्याचे स्क्रीनशॉट आहेत ते पण दाखवतो. आता 10 वाजताचे आहे. अजून एकही पैसे आले नाहीत पण कट झाले आहेत. विलास दादा त्याच्या संदर्भामध्ये शक्यतो सध्या अजून अपडेट आले नाही. तुम्हाला सांगितलं होतं की 30 तारखेपर्यंत ज्या महिलेचे पैसे बँकेवाल्याने कट करून घेतले आहेत ते तुम्हाला जमा होतील, परंतु अजूनही बँकेने जे कट केले तुमचे 2000 रुपये, 500, 1000 जे कुठले असतील ते आणि जे सरकारने पाठवले होते ते, तर ते शक्यतो अजून कुठल्याही महिलांना मिळाले नाहीयेत. ज्या कुठल्या महिलांना मिळाले असतील तर चांगली गोष्ट आहे, परंतु शक्यतो नाही मिळाले. चला कार्तिक आहेत, अजून पैसे आले नाहीये. नंदुरबार जिल्हा, थोडं वेट करा, तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. उद्या सुट्टी आहे बघा, सुट्टी आहे उद्या, बस रविवारी पैसे आले दादा. एक कमेंट आहे, सुट्टी आहे उद्या 2 ऑक्टोबर गांधी जयंती निमित्त सुट्टी असेल, ठीक आहे. परंतु ही 2 ऑक्टोबरची गांधी जयंती सुट्टी आहे आणि रविवारी कुठली होती बाबांनो? शनिवारी कुठली होती? शनिवारी सुट्टी होती, सॅटर्डे. रविवारी संडेला सुट्टी होती, मग शनिवारी पैसे आले तुमच्या खात्यात, रविवारी पण आले, उद्या पण येईल, ठीक आहे. परंतु फक्त त्या ठिकाणी तुम्ही तुमचा जिल्हा एकदा मला कमेंट करा की या जिल्ह्यात आहे, तालुक्यातला. कारण कसं काय झालं, यावेळेस जे पैसे पाठवले ना तिसऱ्या हप्त्यात, हे तुमचे जिल्ह्यावाईज आणि तालुक्यावाईज पैसे पाठवले, त्याच्यामुळे अनेक महिलांना पैसे मिळत नाहीत, मिळाले नाही, ठीक आहे. तुमचे बघा, तुम्हाला जर पैसे नाही मिळाले आणि तुमच्या गावातला पैसे मिळाले असं कोणी आहे का? काल छत्रपती संभाजीनगर तालुक्यातल्या काही गावामध्ये पैसे मिळाले, त्यांना अगोदर नव्हते मिळाले, तसं झालेलं आहे. त्याच्यामुळे तुमचे पैसे येतील. आणि तुम्हाला 2 गुड न्यूज आहे. एक म्हणजे दिवाळी गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे 2500 रुपये, त्याच्यासोबत पुढच्या 2 महिन्याचे सुद्धा पैसे खात्यात येणार आहेत. आता तुम्ही पुन्हा मला म्हणता की सरकारने तर घोषणा करायला पैसे तर आमच्या खात्यात येईल, परंतु रोज कुणाच्या ना कोणाच्या खात्यात, लाखो महिलांच्या खात्यात पैसे येत आहेत कारण त्याचे मला एक कमेंट करा, येत आहेत. तुमचे आले नसतील तर उद्याच्याला उर्वरित सांगितले, उर्वरित ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत, आता पहिला टप्पा झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, संपला तिसरा टप्पा पूर्णपणे. आता फक्त हा टप्पा असा राबवला जाणार आहे, ज्या महिलेला 1 रुपया आला नाही, ठीक आहे, त्या महिलेचं त्या ठिकाणी आधार कार्ड चेक करून सगळ्या महिलांना पैसे आले नसतील तर ते पैसे वाटप होणार आहे. मग याच्यात काही महिला अशा असणार आहेत ज्यांचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत, तरी पैसे तुम्हाला उर्वरित सगळ्या महिलांना मिळणार आहे, त्याची सुद्धा घोषणा केलेली आहे. आणि तुमचे फॉर्म अजून त्या ठिकाणी अप्रुव्हल झाले असतील तर ते सुद्धा तुमचे फॉर्म अप्रुव्हल होतील. तुम्हाला जो नंबर मी दिला होता किंवा जो कंप्लेंट नंबर आहे 181 तिथं कॉन्टॅक्ट करा. तिथं कॉन्टॅक्ट केला म्हणजे तुमचा रेफरन्स राहतो तिथं, या महिलेने माझ्याशी कॉन्टॅक्ट केला होता, या महिलेला पैसे अजून जमा झाले नाहीये किंवा या महिलेची तक्रार आली होती. काही कारणास्तव थोडा एखाद्या वेळेस एंगेज असतो तो फोन, कारण सगळेजण तो फोन लावत असतात. 181 नंबर, तुम्ही सुद्धा त्या नंबरला कॉल करा. आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला जो नंबर सांगितला मी 9861717171 या नंबरला व्हॉट्सअपला चॅट करा. त्याच्याकडे सुद्धा तुमचा रेफरन्स जातो की या महिलेने तिथं व्हॉट्सअपच्या माध्यमातून चॅट केलंय आणि या महिलेला फॉर्म या या दिवशी अप्रुव्हल झालाय, परंतु अजून 1 रुपया मिळाला नाही. हा, तर त्याच्या थ्रू तुमच्या थ्रू सुद्धा लवकर पैसे येतात. अनेक महिला आहेत त्यांचे सुद्धा या चॅटच्या माध्यमातून पैसे जमा झालेले आहेत, कारण त्यांना सुविधा दिलेल्या आहेत, त्यांना तेवढे अधिकार दिले आहेत, ते नंबर समोर पाठवतात, रेफरन्स नंबर तुमचा जो आहे तो, आणि त्याच्यानुसार तुमच्या खात्यात पैसे जमा होतात. दादा फॉर्म मंजूर होऊन 1 महिना झाला, अकाउंट डेबिट आहे तरी पण 1 रुपया मिळाला नाही. मनीष दादा येतील बघा, झिरो आले. प्रीतम आहे जेवंता 0 0 रुपये आलेले आहेत, आता पण एक आला नाही. चला राहुल भाऊ पालघर विक्रमगड नाही आले, नाही आले, नाही आले. ओके दादा येतील, राहुल दादा येतील बघा. आज आता नाही आले तर उद्या सकाळी सगळ्यांच्या खात्यात. चला अंगणवाडी सेविकाच्या अकाउंट वरून पण होईना झाले ऑनलाईन फॉर्म भरणे. प्रसाद इवले दादा बघ सध्या काही पर्याय नाही बघा, जर त्यांच्या अकाउंट होत नसेल तर मग शक्यतो नाही. आज 31 तारीख आहे ना, तुमची फॉर्म भरायची तारीख वाढली का रे? हो, तुमची फॉर्म भरायची सुद्धा ज्या महिला आहेत नव्याने फॉर्म भरत असतील ना, तर तुमची फॉर्म भरण्याची तारीख सुद्धा वाढलेली आहे. आता जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ज्या महिला असतील ज्यांनी फॉर्म भरले नसतील, जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार. मला 1 वर्षाचे आले 18,000 रुपये, तेजस कांबळे नाही आले दादा, काळजी करू नका. कसं आहे आता त्या कमेंट करताय तुम्ही, ठीक आहे, 181 काहीच करत नाहीये. गणेश दादा फक्त कंप्लेंट द्या, ते तुमचा वरती नंबर रेफरन्स पाठवतात, कारण या माध्यमातून अनेक महिलांचे फॉर्म अप्रूव्ह सुद्धा झालेत, अनेक महिलांना पैसे सुद्धा आलेले आहेत बरं का. सर अजून गणेश दादा आहेत, 1 रुपया पण आला नाहीये, फेकून पण मारला नाही त्यांनी. ओके दादा, फेकून नाही मारला तर येतील बघा, फेकून नाही मारणार ते तुमच्या अकाउंटवर पाठवतील. आता तुम्ही थोडंसं न्यूज चॅनल बी बघा, तुम्हाला त्या माध्यमातून सुद्धा माहिती होईल, येतील पैसे. एक हप्ता आला नाहीये. सोलापूर सुनीता संतोष विभूते आहेत, दह्यटणे उत्तर सोलापूर, संतोष दादा येतील बघा. एक हप्ता आलाय ना, एक हप्ता नाही आला म्हणजे 3000 आले, 1500 आले नाही येतील तुम्हाला. सप्टेंबरचे फॉर्म भरलाय अजून पैसे आले नाही तर सप्टेंबर सुद्धा येतील. तिसरा हप्ता आला नाही, मी अहमदनगर आहे. ओके, अहमदनगरवाले येतील तुम्हाला. काही बहिणींना माहित पण नाही की आधार सीडिंग काय आहे, ते त्यांना वाटतंय की फॉर्म मंजूर झाला म्हणजे पैसे येतील. ओके, असं सुद्धा झालंय दादा काही महिलेला, कारण मी आजच महिलेसोबत बोलत होतो की आधार सीडिंग आहे का, तर हो म्हटलं. मग स्क्रीनशॉट पाठवा म्हटलं तर त्यांनी स्क्रीनशॉट कुठला पाठवला, त्यांनी जो फॉर्म भरला होता त्या फॉर्मचा स्क्रीनशॉट पाठवला. मग त्यांना म्हटलं की आधार सीडिंग तुमचं असं असतंय, असं करा. मग त्यांना सांगितलं की स्टेप बाय स्टेप तुम्ही मोबाईलवरचं आधार सीडिंग चेक करायचं. तर आहे काही महिलांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नाहीये, काही महिलांचं आधार सीडिंगच नाहीये, काही महिलांचं ऍक्टिव्ह आहे, फॉर्म अप्रुव्हल आहे, त्यांना 1-1.5 महिना झाला अजून पैसे आले नाहीये. असे सुद्धा अनेक महिला आहेत, अनेक उदाहरण आहेत, अनेक महिला आहेत. स्वतः प्रूफसह मी त्यांच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट पाठवलेला आहे, पण आले नाही. मग आता तुमचे पैसे आलेच नाहीये, ते म्हणतात टेक्निकल प्रॉब्लेम आहे, इथं तर सगळं रेडी आहे, फॉर्म अप्रुव्हल आहे, लवकर अप्रुव्हल झालेला आहे. आधार सीडिंग चेक केलं तर आधार सीडिंग ऑनलाईन बी ऍक्टिव्ह आहे, बँकेत सुद्धा तिथं ऍक्टिव्ह दाखवतोय. असं मग महिलांना पैसे न येण्याचे कारण काय, तर शक्यतो मग तुमची जिल्ह्या वाईज आणि त्या जिल्ह्यातल्या काही तालुक्याला पैसे पाठवतो, त्या तालुक्यातल्या काही खेड्याला जे काय असेल ते, ज्या कुठल्या राहिल्या असतील महिला त्यांना सुद्धा आता उद्याच्याला पैसे जमा होतील. जसं तुमचे 25 तारखेपासून ते आता 26, 27, 28, 29, 30 तारीख संपली आणि आज 1 ऑक्टोबर आहे, आज सुद्धा पैसे आलेत महिलांना, ज्याचे तुम्हाला स्क्रीनशॉटसह संपूर्ण डिटेल मी सांगितले, दाखवले सुद्धा आहेत. कारण त्याचे प्रूफ, कारण कसं होतं काही जण सर स्क्रीनशॉट दाखवा, प्रूफ दाखवा, प्रूफ दाखवा, ठीक आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा दाखवलेले आहेत. अजून ज्या महिलांना 1 रुपया आला नाही तरी तिचा जयश्री पळशे आहे, ज्यांचं म्हणणं आहे 4500 नाही आले भाऊ, 1500 आले, आज बाकीचे 3000 कधी येणार आहेत. मग यांच्यासारख्या अनेक महिला आहेत ज्यांना जुलैत फॉर्म अप्रूव्ह झालाय, ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झालाय, पैसे आले नव्हते तर त्यांना आज 1500 रुपये आले. तर त्या संदर्भात सुद्धा तुमचे जे आहेत उर्वरित म्हटलंय तर 3000 राहिलेले, ते 3000 सह पुढचे सुद्धा 3000 तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. अनेक महिला आहेत, येतील हो. चला, जयश्री पळशे आहेत ताई, तुमचे सुद्धा येऊन जातील आज हा सगळ्यांचे. आणि तुम्हाला आधार सीडिंग कसं असतं ते सुद्धा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं आहे. आणि मागचे जर व्हिडिओ पाहिले तर रोज त्या ठिकाणी आधार सीडिंग कशी करायची यावर 2-3 नाही, साधारणतः 7-8 व्हिडिओच्या माध्यमातून असंच रनिंग लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मी स्क्रीनशॉटसह डिटेल माहिती सांगितलेली, तर पुन्हा त्यावर सांगणारे, काळजी करू नका सगळेजण. तर तुमच्या कमेंट घेतोय, माझी कमेंट वाचा सर, ज्योती ओके वाचतो ताई, तुमची पुन्हा एकदा कमेंट करा सगळ्यांची कमेंट. चला मीनाक्षी दादा, फॉर्म किती दिवस चालू आहेत अजून? ताई आता अधिकृतपणे सध्याच्याला फॉर्म भरणं होत नाहीये, अंगणवाडी सेविका आता कमेंट आली, परंतु त्या ठिकाणी तुमची जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही, म्हणजे जोपर्यंत निवडणुकीची घोषणा होत नाही, म्हणजे आता महाराष्ट्रात जे आपण ठीक आहे, त्या महाराष्ट्रामध्ये केंद्रीय निवडणूक आयोग जो आहे किंवा राज्य निवडणूक आयोग, हा केंद्रीय निवडणूक आयोग ज्या दिवशी घोषणा करेल की महाराष्ट्रामध्ये निवडणूक जाहीर होत आहे, या दिवसापासून निवडणूक होणार आहे, या दिवसापर्यंत निवडणूक होणार आहे, या दिवशी फॉर्म भरायची तारीख आहे, या दिवशी फॉर्म काढून घ्यायची तारीख आहे, ज्या दिवशी न्यूजच्या माध्यमातून किंवा जाहीर होतं आणि ते जाहीर ज्या दिवशी होईल त्या दिवशी आचारसंहिता लागते, तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार. आणि एकदा आचारसंहिता लागली तर तुमचा काही उपयोग नाही, फॉर्म भरून नाहीये, नवीन फॉर्म भरून आणि पैसे सुद्धा जमा होणार नाही. त्याच्यामुळे लवकर नसतील भरले तर फॉर्म भरून घ्या, काही कारण असतील तर. चला दादा, तुम्ही मला बरोबर बोलत होते, मला आज पैसे आले आहेत नाशिक जिल्हा. बघा, संदीप नेरकर आहे ज्यांनी कमेंट केलेली आहे, दादा मला तुम्ही बरोबर बोलत होते की आज पैसे आलेले आहेत. बघा पैसे आलेत अनेक जणांचे, पण कसं झालंय काही जिल्ह्यामध्ये पैसे आले, काही जिल्ह्यात आलेच नाहीये. मग तुम्हाला जर हा तर विश्वास असेल ना दादांनो की पैसे तुमचे 3000 तर आले तुम्हाला, काही महिलांना पहिल्या टप्प्यात आले असतील की दुसऱ्या टप्प्यात आले असतील, आता 1500ला काही कारणामुळे तुम्हाला वेट होत असेल तर त्याच्यामुळे काळजी करू नका. कारण 3000च्या वेळेस बी तुम्हाला तसंच झालंय. पहिल्या टप्प्याला 14 ऑगस्टला पैसे आले, 15 ऑगस्टला आले, 16 आले, 17 आले. आता पहिल्या टप्प्यामध्ये आले महिलांना. मग ज्यांना आलेच नव्हते ते खूप परेशान होते, आता यांना आले मला आले नाही, हिला आले मला आले नाही, ठीक आहे, माझ्या जाऊला आले, माझ्या नणंद आले, हिला आले, काकूला आले, माझ्या सासूला आले, मला आले नाही. मग त्या ठिकाणी पैसे दुसऱ्या टप्प्यामध्ये यांना आले. तसं आता सुद्धा थोडं काही वेळ वेट करा, तुमचे सुद्धा जे पैसे राहिले ते सगळ्यांच्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि त्याच्यासोबत तुम्हाला दिवाळीची गुड न्यूज असणार आहे, भाऊबीजेसाठी भावाकडून आताच ओवाळणी मिळणार आहे. भाऊबीज नंतर दिवाळी होईल, परंतु त्या दिवाळीच्या आधीच तुम्हाला या भावाकडून भाऊबीज. आता कोणी म्हणलंय, अजित पवारांनी म्हटलेलं आहे की पुढच्या 2 महिन्याचे सुद्धा जे काही राहिले पैसे ते तुम्हाला मी आताच देणार आहे. त्याच्यामुळे उर्वरित ज्या कुठल्या महिला आहेत, ज्या महिलेला या महिला बालकल्याण खात्याकडून लाडक्या बहिणीचे पैसे द्यायचे होते त्यांना 1 रुपया मिळाला नसेल किंवा काही महिलेला फक्त 1500 मिळालेले आहेत, काही महिलेचे फॉर्म अजून अप्रूव्हच झाले नाहीये, या सगळ्या महिलांना उर्वरित पैसे वाटप सुरू होणार आहे. ठीक आहे, आणि आता 9 वाजता पैसे जमा झाले, 10 वाजता सुद्धा पैसे जमा झाले तुमच्या खात्यामध्ये, काही जिल्ह्याचे पैसे जमा झालेले आहेत. चला, कृष्णा आहे गायकवाड, छत्रपती संभाजीनगर, 27 जुलै फॉर्म अप्रूव्ह झालाय, 14 सप्टेंबर रोजी डीबीटी झालाय, पैसे भेटेल का? उत्तर कृष्णा दादा येतील पैसे तुम्हाला, जर आज नसतील आले तर उद्या चालेल. बघा 24 सप्टेंबर पर्यंत ज्या ज्या महिलाचे फॉर्म अप्रूव्ह झाले, किती 24 सप्टेंबर, त्यांना सगळ्यांना पैसे येणार आहेत. मग 24 सप्टेंबर पासून ते 30 सप्टेंबर ज्यांचे अप्रूव्ह झाले त्यांना यांच्यासोबत राहिलेल्या 8 दिवसामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि बाकीच्यांना ज्या महिला आहेत त्या सगळ्यांना आज पैसे जमा होणार आहेत. आपली TET ची बॅच आहे, तुमच्यापैकी कोणी जर बॅच जमा करणार असेल, ठीक आहे, म्हणजे बॅच घ्यायची असेल कोणाला, TET शिक्षक भरती पात्रता परीक्षा द्यायची असेल, 10 नोव्हेंबरला पेपर आहे, त्याची फॉर्म भरण्याची डेट होती ती वाढवली नाही, परंतु पेमेंट करण्याची डेट वाढवली आहे 3 तारखेपर्यंत. तुमचे कोणी असतील पेमेंट होत नसेल तर पेमेंट सुद्धा करून घ्यायला सांगा. आणि 10 नोव्हेंबरचा जो पेपर आहे त्याची आपली टेस्ट सिरीज सुरू आहे. हा जो व्हिडिओ बघताय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे. श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, ते डाउनलोड करायला सांगा त्यांना आणि तिथून ती परचेस करायला. चला.
चला, स्वरा आहे जे म्हणता रोज उद्या येतील पण उद्या काय येत नाही. स्वराताई तुम्हाला आले नाही, ठीक आहे, पण तुम्ही जे स्क्रीनशॉट आज पाहिले असेल ते अनेक महिलांना आले का नाही पैसे, तसंच त्यांना सुद्धा येते. सोलापूर आले नाही 4500. सुरेश दादा येतील बघा, सोलापूरला काही महिलांना आता आले, ठीक आहे, तर तुम्हाला सुद्धा येऊन जातील. हा दादा, एकही हप्ता आला नाहीये, 25 ऑगस्टला माझा अप्रुव्हल झालाय पुणे जिल्हा. रेखाताई कदम येते बघा, पुण्याचे, सोलापूरवाल्यांचे आणि पालघरवाल्यांचे, त्याचबरोबर ठाण्याचे अनेक महिलांच्या कमेंट आहे पैसे आले नाही, आले नाही. शक्यतो तुमच्या तालुक्यात किंवा जिल्ह्यामध्ये पैसे पाठवून नसतील, राहिलेले येऊन जातील. सर प्रसाद, अंगणवाडी सेविक भरलेले फॉर्मच 50 रुपये सरकार कधी जमा करणार आहे? प्रसाद येवले बघा ताई, दादांनो, अंगणवाडी सेविका बघा तुम्हाला पैसे आले 3000 आले, पुन्हा 3000 आले जे असतील ते, पुन्हा 1500 रुपये आले, काही महिलांना 4500 आले, काहीला नुसते 1500 आले. आणि ज्या अंगणवाडी सेविकेने तुमचे फॉर्म भरून दिले त्या अंगणवाडी सेविकेला सरकारकडून 1 रुपया अजून आला नाहीये. तर त्या अंगणवाडी सेविकेला फक्त सरकारने काल एक घोषणा केली आहे, ज्या अंगणवाडी सेविकेचं वेतन हे 10,000 रुपये होतं, त्याच्यात 5,000 रुपयाची वाढ केली म्हणजे 15,000 रुपये. हे गुड न्यूज आहे अंगणवाडी सेविकेसाठी. त्याच्याच बरोबर तुमचे जे पैसे प्रति फॉर्म 50 रुपये आहे त्याचं सुद्धा नियोजन चालू आहे. या 8 दिवसामध्ये शक्यतो अंगणवाडी सेविकेला जे फॉर्म भरले असेल तुमच्याकडून जो डाटा ते घेणार आहेत त्या डाटा संदर्भात सुद्धा माहिती ते मागवतील. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका तुम्ही सुद्धा काळजी करू नका. आणि काही अपडेट आली असेल तुमच्याकडे तर ती सुद्धा नक्की अपडेट द्या, कारण तुम्हीच असे एकमेव सध्या माध्यम आहात फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला चान्स दिलेला आहे. दादा तुमचे खूप खूप धन्यवाद. संदीप दादा ओके, welcome. मला ही नाही मिळाले 1500. शिल्पाताई येऊन जातील कुलकर्णी तुमच्या 4500 आले आहेत. ओके चला welcome. Pune 1500 आले म्हणता रुपाली धुमाळ आहे जे म्हणता पुण्याचे 1500 रुपये आलेले आहेत. तुमचे सुद्धा जे पैसे आहेत दादानो ताईनो तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. फक्त एवढंच करा, जसं आज तुमचे 9 वाजता पैसे आले उद्या सुद्धा येणार आहेत. उद्या पैसे आल्यानंतर आपला जो तुम्हाला स्क्रीनवरती मोबाईल दिसतोय या नंबरला तो स्क्रीनशॉट पाठवा. पैसे जमा झाल्याचा जो तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलेला आहे तो सुद्धा पाठवा. तुम्हाला जे पैसे आहेत ते सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. हा, काळजी करू नका सगळ्यांनी. त्याचबरोबर शेतकऱ्याचं सुद्धा अनुदान येत आहे, पीएम किसान योजनेचा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. हा, तो सुद्धा राहिलेला 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यात सगळ्या ज्या महिला आहेत ते सगळ्यांच्या खात्यामध्ये राहिलेला पीएम किसानचा जो हप्ता आहे तो सुद्धा जमा होणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चलो. हो हो हो, सगळ्यांचे पैसे येत आहेत, आलेले आहेत, येत आहेत. आज जर तुमच्या आता मिळणार नाही, आतापर्यंत 2 मिनिटापर्यंत वेट करा. जर तुमच्या खात्यात पैसे जमा नसतील तर लक्षात ठेवा, इथून पुढे जे पैसे तुम्हाला मिळणार नाही.
ते उद्या मिळतील, डायरेक्ट उद्याच्याला. आणि तुम्ही आता कमेंट केली की सर काल बी उद्या म्हटले होते, आज बी उद्या म्हटले होते. हो, काल सुद्धा म्हटलं होतं, आज सुद्धा. कारण 25 तारखेपासून रोज डेली तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होते. असा एक दिवस बी नाही झाला की ज्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. असा एक दिवस सुद्धा नाही की त्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे जमा, सगळ्या खात्यामध्ये सगळ्या महिलांच्या पैसे जमा झाले. काहीला मिळाले नसतील तरी येतील. चला, आधार कार्ड आडनावाची सुरुवात आहे तर पैसे येतील का? चालतं ना, काही प्रॉब्लेम नाही दीपक दादा. तसं दादा मी जुलैमध्ये फॉर्म भरलाय, अप्रूव्ह झालाय, पण डीबीटी कंप्लीट नसल्यामुळे मला पैसे आले नव्हते. आता डीबीटी कंप्लीट झाले तरी पैसे आले नाहीत. मी पुणे जिल्ह्यातून बोलत आहे. रेश्मा नलावडे, शक्यतो पुणे जिल्ह्यातल्या काही तालुक्यात पैसे मिळाले नसतील. ठीक आहे, उद्याचे दिवस वेट करा तेवढे. चला संजय दादा welcome. चला, पालघर जिल्हा कधी येतील? पालघरचे आलेले दादा, पालघरवाल्यांचे सुद्धा पैसे जमा झाले ना. काही जिल्ह्याचे पैसे आलेले. हो हो, आता 10 वाजेपर्यंत काही महिलेचे पैसे आले, काही जिल्ह्याचे आले. चला ठीक आहे, चला थांबतोय, काळजी करू नका. ज्या महिलांना पैसे आले नाहीत उद्या 10 वाजता पैसे येतील. उद्या 10 वाजता ज्या महिला आहेत, ज्या महिलांना पैसे 1 रुपया आला नाही त्या महिलेला पैसे जमा होऊन जातील. हा, 9 10 नाही 9 वाजता, उद्या सकाळी 9 वाजता चेक करा. काल मी अनेक महिलांना म्हणलो होतो, अनेक महिलांनी thank you म्हटले, सर तुम्ही म्हटल्यामुळे सकाळी पैसे जमा झाले आणि त्यांचे स्क्रीनशॉट सुद्धाही पाठवले, अनेक महिलांनी पाठवले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला पैसे आले नसतील तर तुमच्या सुद्धा खात्यामध्ये पैसे जमा होतील सगळ्यांच्या. ज्या कुठल्या महिला राहिल्यात बघा, पालघर जिल्हा सुद्धा जमा झाले पैसे तुमचे, सोलापूर जे कुठले राहिले असेल सगळ्या जिल्ह्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. ठीक आहे, चला जाऊन थांबतोय. ओके ठीक. हा, राहिलेले सगळे सगळे ज्या महिला आहेत ते सगळे पैसे जमा होतील. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू बघा. तुम्ही एवढे जण लाईव्ह आहात दादांनो, एक पण लाईक नाही, एकाही व्यक्तीने, एकाही ताईने, एकाही दादाने लाईक केलं नाहीये. तुम्ही साधारणतः 1001 लोक लाईव्ह आहात. चला लाईक करून घ्या, पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा, अजून सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.